आंध्र प्रदेश, कर्नाटक प्रदेश व महाराष्ट्र सीमेवर असणारे नांदेड जिल्ह्याच्या देगलूर येथून एक जानेवारी रोजी अहिल्यानगर जिल्ह्याच्या शिर्डी या साईबाबांच्या पावनभूमीत मकर संक्रांतीच्या दिवशी देगलूर ते शिर्डी ही पायी पालखी सोहळा किमान पाचशे किलोमीटर अंतर पायी चालून मकर संक्रांतीच्या दिवशी साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी यावर्षी चारशे साईभक्त सोळा वर्षापासून जात आहे. दरवर्षीप्रमाणे गेल्या सोळा वर्षापासून एक जानेवारी रोजी पालखी देगलूरवरून मार्गस्थ होते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी ती चौदा जानेवारी रोजी पोहोचत असल्याचे पालखी चालक संतोष मांडे यांनी व पालखी अध्यक्ष सुभाष वडगावे यांनी सांगितले असून चौदा दिवसांचा प्रवास आजपर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नसल्याने आजपर्यंत ही पालखी सोहळा चालू आहे. बालमटाकळी येथे मुक्कामी असताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
देगलूर नांदेड जिल्हा येथून ही मार्गस्थ झाली साई पालखी. देगलूर ते शिर्डी एक जानेवारी मार्गस्थ जातो. चौदा जानेवारीला बाबाला तिळगुळ देण्याच्या निमित्तानं आम्ही शिर्डी नगरीमध्ये बाबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असतो. देगलूर हे शहर आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक अशा तीन राज्याच्या सीमेवर आहे. आमचे दिंडीचे मार्गदर्शक सुभाषरावजी वडगावे सर यांच्या मार्गदर्शनाने दोन हजार नऊ ला ही आरंभ झालेली पदयात्रा असून आमचा या पदयात्रेतला या वर्षीचा सोळावा वर्ष चालू आहे. आमच्या साई पदयात्रेचे अध्यक्ष म्हणून गंगाधर डावलवार यांनी नियोजन करतात आणि पालखी प्रमुख म्हणून मी स्वतः संतोष मांडे माझ्याकडे नियोजन असते. एकूण चारशे साई भक्त आमचे या पदयात्रेमध्ये चालत आहेत यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आणि विविध जाती धर्मांचे मुलं या पदयात्रेमध्ये सा-, सामील आहेत आणि सबका मालिक एक असं हे बाबाचं एक आणि श्रद्धा आणि सबुरी हे मंत्र घेऊन आम्ही निघत असतो. नवीन वर्षाचा नवीन दिवस बाबाच्या नावाने घेऊन महाराष्ट्राच्या मकर संक्रांत हे तिळगुळ वाटून एकमेकाला तोंड गोड करायचं सण असल्यामुळं बाबाच्या चरणी आम्ही तिळगुळ देण्याचा हे संकल्प घेऊन दरवर्षी आम्ही निघत असतो. यावर्षी तेलंगणातल्या पंधरा साई भक्तांनी यात सहभाग आहे. तसंच त्यांचं किचन म्हणजे स्वयंपाकाचं सेक्शन तेलंगणाच्या इथून साई भक्त सांभाळतात आणि अनेक सेवेकरी इथे सेवा देत असतात. सोबतच आमच्या मुखेड मुखेड एक तालुका आहे नांदेड जिल्ह्यातला, तिथलेही साई भक्त आमच्यासोबत साई बोन साई बोईनवाड, सतीश गुमडेवार असे अनेक साई भक्त आम्हाला, अ, जोडलेले आहेत. त्या सर्वांच्या सहकार्याने आणि आदरणीय सुभाषरावजी वडगावे सर यांच्या मार्गदर्शनाने पदयात्रा आज चालत चालत बालम टाकळी येथे दहाव्या मुक्कामाशी आम्ही मार्गस्थ होऊन मुक्कामी आलेलो आहोत.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.